नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. शुभविवाह ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे हा आकाश भूमीला बोलतो की आज तुझ्यामुळे मी माझ्या आईवर विश्वास ठेवू शकलो नसतो. कुठे मी एवढं मोठं पाप फेडलं असतं. माझी आई जर आज जेलमध्ये गेली असती तर काय केलं असतं भूमी मी, असं पण आकाश या भूमीला बोलत असतो. तर आता जवळ जी काही पौर्णिमा असते तर पौर्णिमा बोलते की बंद कर तुझी ही नाटकं. आता हा आकाश खूप काही सणासण आपल्या गालामध्ये तोंडामध्ये मारून घेत असतो. तर रागिनी व भूमी ह्या आकाशला धरत असतात, सावरत असतात. त्यावर आता पौर्णिमा ह्या भूमीला बोलते की काय गं, अगं जखमा करायला तूच आणि त्यावरून मलम लावायला पण तूच, कसं शोभतं गं तुला हे सर्व, असं पण आता भूमी ही पौर्णिमा बोलत असते. नंतर आता असं बघायला मिळतं की आता इकडे हा अभिजित या भूमीला बोलतो की तू हे ना ह्या घराच्या बाहेरच चांगली शोभून दिसतेस, तू घरात नाही शोभून दिसत, असं पण आता इकडे अभिजित या भूमीला बोलतो. तर भूमीला खूप वाईट वाटतं. त्यानंतर आता इकडे भूमी ह्या आकाशकडे आणि ह्या रागिनीकडे बघत राहते. दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये पडलेले असतात. आता तर रागिनीला खूप आनंद झालेला असतो. रागिनी खूप काही आनंदाने ह्या भूमीकडे बघत राहते. तर भूमी आता ह्या रागिनीकडे बघून आणि ह्या आकाशकडे बघून आपल्या घराच्या बाहेर चाललेली असते. त्यानंतर आता इकडे सर्वजण या भूमीकडे बघत राहतात. तर आता भूमीला सुद्धा या आपल्या आकाशचा सुद्धा राग आलेला असतो. त्यानंतर आता इकडे रागिनी तर या आकाशला घट्ट मिठी मारत त्याच्या पाठीवर अगदी प्रेमाने हात फिरवत असते आणि हे सर्व मनूला बघवत नसतं. मनू व भूमी एकमेकींकडे बघतात तर भूमी लगेच वळून आता त्या घरातून बाहेर एंट्री करते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता रागिनी या पौर्णिमाला विचारते की अगं जो माणूस तुझ्या माहेरी जाऊन भूमीला भेटला तो नक्की गायकवाड सरच होता का, असं पण आता इकडे ही रागिनी या पौर्णिमाला विचारते. त्यावर पौर्णिमा बोलते की हो, अहो तो माणूस म्हणजे गायकवाड सरच होता, कारण माझ्या आईने मला अगदी वेळेवर कळवलं, असं पण आता ही पौर्णिमा ह्या आपल्या रागिनीला सांगते. त्यानंतर आता इकडे रागिनी लगेच ह्या अभिजितला सांगते की ज्या अर्थी हा गायकवाड सर या भूमीच्या माहेरी गेला आणि तिला सर्व सत्य सांगितलं म्हणजे तो एक गायकवाड सरच होता, असं पण आता इकडे ही रागिनी अभिजितला सांगते. अरे अभिजित, आपण जी काही ही गाडी जाळली फक्त तुझ्या एका मूर्खपणामुळे, ज्या काही गाडीचे डिटेल्स तिथे विसरून राहिले त्यामुळे आपल्याला खूप मोठा हा त्रास सहन करावा लागला रे. त्यामुळे हे सर्व काही डिटेल्स त्या गायकवाड सरांच्याच हाती लागले असतील, 110% नक्की, असं पण आता इकडे ही रागिनी या आपल्या अभिजितला बोलते. त्यानंतर आता इकडे पौर्णिमा ह्या रागिनीला बोलते की आई, मला तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, ह्या गायकवाड सरांचा आणि ह्या भूमीचा काय संबंध हो? आता तर रागिनी ही पौर्णिमाला बोलते की तुला जसा हा प्रश्न पडला ना तसा मला सुद्धा हा प्रश्न पडला, समजलंस का, असं पण आता इकडे रागिनी या पौर्णिमाला बोलते. आता आपल्याला असं शांत बसून काहीच उपयोग होणार नाहीये. एक काम कर अभिजित, जी काही गाडी जळालेली आहे ना तिचा नंबर दे बरं मला, असं पण आता ही रागिनी या अभिजितला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही रागिनी बोलते की दे ना पटकन, अरे मोबाईलमधून नंबर काढायला एवढा वेळ लागतो का, आणि असं पण आता इकडे ही रागिनी या अभिजितला बोलते.
त्यानंतर आता इकडे ही रागिनी या अभिजितला एक काम करण्यासाठी सांगते आणि बोलते की एक काम कर, तू मोबाईलमधील एक नंबर डिलीट मार, जो काही कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यामध्ये एक दुसरा नंबर ॲड कर आणि त्या नावाने हा नंबर सेव्ह कर. एक काम कर, मुक्ते नावाने हा नंबर सेव्ह कर बरं, असं पण आता ही अभिजितला रागिनी सांगते. तर पौर्णिमासुद्धा जवळ उभी असते. त्यानंतर आता इकडे ही रागिनी या अभिजित आणि पौर्णिमाला सांगते की जेव्हा तो गायकवाड सर इथे येईल ना तेव्हा त्याला नेमकं कसं गुंडाळायचं हे मला चांगलंच माहीत आहे, असं पण आता ह्या रागिनीने आणि अभिजितने मिळून हे प्लॅनिंग केलेलं असतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा जो काही अभिजितचा आणि रागिणीचा प्लॅन सक्सेस झालेला असतो. रागिनी ह्या आकाशच्या गळ्यात पडून रडत असते आणि बोलते की आकाश, मी तुला माफ केलं, अरे तुझ्याबरोबर त्या भूमीला सुद्धा मी माफ केलं होतं, परंतु तिने माझ्यावर आत्ता जे काही आरोप केलेले ना ते मला नाही सहन झाले. आता हा विषय जो काही आहे तो आत्ताच्या आत्ता स्टॉप कर आणि तू रूममध्ये जाऊन आराम कर, असं पण आता ही रागिनी आकाशला बोलते. तर आता इकडे आकाशला मनू ही आतमध्ये घेऊन जाते, मनूचे मिस्टर पण असतात. त्यानंतर आता इकडे ही रागिनी, अभिजित आणि पौर्णिमा हे तिघेजण आता एकमेकांकडे बघत थोडेसे हसत असतात. आता इकडे ह्या रागिनीची आईसुद्धा रागिनीजवळ येते, तर रागिनी लगेच थोडंसं रडण्याचं नाटक करते आणि बोलते की आई बघ ना, आज मी काय जेलमध्ये गेले असते ग, अभिजितने जर पुरावा नसता दाखवलं तर. असं पण आता इकडे रागिनी आपल्या आईला सांगते आणि बोलते की आई तू अजिबात काळजी करू नको. त्यानंतर रागिनी खूप रडण्याचं नाटक करते. रागिनी बोलते की आई, जसं आपलं घर पहिलं होतं ना तसंच मी अगदी पूर्ववत घर करणार आहे. आपल्या भूमीच्या मनामध्ये जो काही गैरसमज झालेला आहे तो मी बाजूला करून आपलं घर पुन्हा जैसे ते करणार आहे, असेही रागिनी आता ह्या आपल्या आईला सांगते आणि तिला सांगते की जा तू रूममध्ये जाऊन आराम कर. आता ज्यावेळेस ही आई तिथून निघून जाते त्यावेळेस इकडे ही रागिनी लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि ह्या अभिजित आणि पौर्णिमाकडे वळून बघते. आता तर इकडे खूप हे तिघेजण खुश झालेले असतात, खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत असतात, एकमेकांना स्माईल देत असतात. पौर्णिमासुद्धा तेवढीच खुश असते आणि ही रागिणीसुद्धा तेवढीच खुश असते. त्यानंतर मित्रांनो दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा अभिजित रूममध्ये गेल्यानंतर इकडे आकाशसुद्धा रूममध्ये येऊन बसलेला असतो, परंतु आकाशच्या मनाला काही चैन देत नसतं. आकाशला सर्व काही घडलेला प्रकार डोळ्यासमोर येत असतो. आकाश थोडासा टेन्शनमध्येच असतो. जो काही समोर प्रकार घडलेला असतो तो सर्व या आकाशला दिसत असतो आणि आपल्या भूमीने या आईवर येऊन काय काय आरोप केले आणि सर्व आई कशा प्रकारे बोलली हे सर्व क्षण आता इकडे ह्या आकाशच्या डोळ्यासमोर येतात. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आकाश रूममध्ये असताना ह्या आकाशच्या मोबाईलवरती भूमीचा कॉल येतो. तर आता आकाशचं लक्ष नसतं. त्यानंतर भूमी आपल्या मनाशी बोलते की आकाश तू प्लीज एवढा कॉल उचल, परंतु आता आकाश काही तो कॉल उचलायला तयार नसतो. आता आकाश तो फोन कट करतो. इकडे भूमी खूप टेन्शनमध्ये येते. तर आता इकडे ही भूमी या आकाशला सांगते की अरे आकाश, मी तुला एवढं प्रेमाने कॉल करते, तुला फोन उचलायला काय प्रॉब्लेम आहे रे? अरे मला तुझी काळजी वाटते म्हणूनच मी तुला कॉल करते ना, असं पण भूमी या आकाशला बोलते. आणि भूमी ही आकाशला बोलते की तू जेवलास का?
तर आकाश नाही असं बोलतो. त्यानंतर भूमी ही आकाशला बोलते की काय करतोस तू मग? तर आता आकाश बोलतो की काय नाही, मी रूममध्ये बसलोय. त्यानंतर ही भूमी सांगते की अरे आकाश, मी सर्व काही सत्य फक्त समोर आणत होते, बाकी काही नाही. तर आकाश बोलतो की भूमी, तुला मी खूप वेळा सांगितलं की तू अगं जास्त आरोप करत जाऊ नको. मी तुला प्रत्येक वेळा अगदी बरोबर करायला जातो आणि तू ते सर्व काही चुकीची समजली जाते, असे पण आता आकाश या भूमीला बोलतो. त्यानंतर आता इकडे भूमी ही आपल्या आकाशला बोलते की तुझ्या भूमीचं जे काही अस्तित्व आहे ते फक्त तुझ्यावर अवलंबून आहे आकाश, असं पण आता इकडे भूमी ही या आकाशला बोलते. त्यामध्ये भूमी जेव्हा फोनवर बोलत असते तेव्हा भूमीच्या पाठीमागून माधव काका येऊन उभे राहिलेले असतात. माधव काकांनी सर्व काही भूमीचं बोलणं ऐकलेलं असतं. भूमी आपल्या बाबांना घट्ट मिठी मारते. भूमीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की भूमी ही आता ह्या मनूला कॉल करते आणि ह्या आकाशची सर्व काही चौकशी करत असते. त्यानंतर आता इकडे मनू बोलते की अगं मी आत्ताच ह्या भाऊजींना नाश्ता देऊन आले, त्यांनी नाश्ता काही पोटभर केलेला नाही परंतु बऱ्यापैकी खाल्ला, असं पण आता इकडे ही मनू आपली ह्या भूमीला सांगते. तर आता इकडे भूमी बोलते की खरोखर माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे आणि माझा आधार म्हणजे तूच आहेस, तूच मला तिकडलं सर्व काही जे काही चालू आहे ते मला सांगतेस, त्यावरूनच मला थोडासा धीर येतो गं, असं पण आता इकडे भूमी ह्या मनूला सांगते. तर मनू लगेच बोलते की तू अजिबात काळजी करू नको, मी जेवढं ह्या भाऊजींवर लक्ष ठेवेल तेवढं मी तुला नक्कीच कळवेल. आणि आईशी काही बोलणं झालं का गं, तुझा कॉल बिल झाला का, असं पण आता इकडे मनू ही भूमीला विचारते. त्यावर आता भूमी बोलते की नाही गं, एवढा मोठा डाव माझ्यावर जो काही आईने उलटवला, मला वाटलं होतं की चार गोष्टी मला सुनावतील, परंतु त्या इतक्या काही आनंदी झाल्या होत्या की त्यांनी मला चार गोष्टीसुद्धा सांगितल्या नाही आणि काहीच सांगितलं नाही, असं पण भूमी या मनूला सांगते. नंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मनू बोलते की अगं तुला माहीत आहे का, हे सर्व जे काही घडलं ना त्यामुळे त्यांना थोडीशी लाज वाटली असेल, बाकी काही नाही, असं पण आता इकडे ही मनू या भूमीला सांगते. असं बघायला मिळतं की आता ही रागिनी या भूमीला भेटण्यासाठी तिच्या माहेरी आलेली असते. निलांबरी समोर बसलेली असते. तेवढ्यात आता भूमी तिथे येते. रागिनी खूप खुश होऊन या भूमीला बोलते, ए ग भूमी, मला तुलाच भेटायचं होतं, त्यामुळे मी तुला भेटण्यासाठी इथे आले. तुझा अजून कालचा राग गेला नाहीस का? एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी नाही लावून धरायच्या ग भूमी, काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात, असं पण आता इकडे रागिनी जेव्हा ह्या भूमीला बोलते त्यावेळेस निलांबरी सुद्धा बोलते की अगं खरोखर भूमी, आई सांगतात तेच अगदी योग्य आहे. तेवढ्यामध्ये आता रागिनीने भूमीचा हात घट्ट पकडलेला असतो. आता ह्या भूमीला खूप राग आलेला असतो. त्यानंतर आता इकडे ही रागिनी या भूमीला समोर सोफ्यावरती बसवते. निलांबरी सुद्धा बोलते की बस भूमी. आता दोघी या भूमीला मधोमध बसवतात.
त्यानंतर आता रागिणीने जे काही गिफ्ट्स आणलेले असतात ते रागिणी ह्या भूमीला गिफ्ट दाखवते आणि बोलते की बघ, यामध्ये मी तुझ्यासाठी किती छान छान गिफ्ट आणले आहेत. माझ्या सुनेसाठी, माझ्या होणाऱ्या नातवंडासाठी मी हे एवढं पण करू शकत नाही, एवढा पण मला अधिकार नाही, असं पण आता इकडे ही रागिणी या भूमीला बोलते. अजून तुझं बाळ ह्या जगात यायचं आहे, तरी पण मी ह्या बाळाला खेळणे आणले आहेत, कारण मला माहीत आहे की बाळाच्या आईलासुद्धा खूप खेळण्या काही खेळायला आवडतात, असं पण रागिणी जेव्हा ह्या भूमीला बोलते तेव्हा खूप रागाने भूमी या रागिणीकडे बघते. रागिणी खूप काही बडबडत असते. त्यानंतर आता इकडे ही भूमी या रागिणीला बोलते की आपण मुद्द्याचं बोलूयात. त्यानंतर आता रागिणी बोलते की नक्कीच आपण मुद्द्याचं लगेच बोलूयात. त्यानंतर आता रागिणी ह्या भूमीला बोलते की मला तुझ्याशी कुठलाच वाद घालायचा नाही आणि काहीच नाही, मी तुझ्याशी एक डील करायला इथे आले आहे, असे मी जेव्हा भूमीला बोलते त्यावेळेस आता इकडे भूमी या रागिणीकडे बघते. त्यानंतर रागिणी बोलते की आत्तापर्यंत आपल्या दोघींमध्ये जे काही झालेलं आहे ते आपण सर्वजण आता सर्व विसरून जाऊयात आणि चांगलं प्रेमाने राहूयात, असं पण आता इकडे ही रागिणी या भूमीला बोलते. त्यानंतर आता रागिणी बोलते की मी एक प्रॉमिस करते तुला, मी तुला अजिबात तुझ्या नवऱ्याला कुठलाच त्रास होऊन देणार नाही आणि मी शपथ घेऊन सांगते की माझ्या कंपनीचं मला जे काही CEOचं पद आहे त्या चेअरवर बसून मी अगदी आरामात राहणार आहे आणि तुला त्राससुद्धा देणार नाही. तुम्ही दोघे अगदी सुखाने घरामध्ये राहा. मला तुला फक्त एकच गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे की तू माझा जो काही भूतकाळ आहे ना तो खोदण्याचा बंद कर. त्या बदल्यामध्ये तुला मी तुझं जे काही सुखी समाधानी गैरसमज नसणारं दडपण नसलेलं कुटुंब तुला पुन्हा देते. माझी एवढी जबाबदारी आहे, आहे का मान्य तुला? असं पण आता इकडे ही रागिणी या भूमीला विचारते. निलांबरीसुद्धा या भूमीकडे बघत राहते. त्यावर आता भूमी या रागिणीसमोर खूप मोठमोठ्याने हसत असते आणि बोलते की अहो, तुमच्या जीवाला जी काही भीती वाटत आहे ना ती तुमच्या बोलीमधून आत्ता सत्य माझ्यासमोर आलेली आहे. आता फक्त तुम्हाला तुरुंग दिसायला लागलेला आहे आणि तुमचं खरं रूपसुद्धा सर्वांना माहीत आहे, असं पण भूमी या रागिणीला बोलते. त्यानंतर निलांबरी या भूमीला थोडंसं गप्प राहण्यासाठी सांगते. त्यावर आता निलांबरी बोलते की जाऊ दे अगं, जे काही झालं ते विसरून जा, कशाला एवढं ताणून धरते. आता इकडे भूमी बोलते की विसरून जाण्याजोगं काहीच असं यांनी केलेलं नाहीये, एवढी मोठी पापे केली आहेत यांनी, यांना शिक्षा भोगायला लावल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं भूमी ही निलांबरीला बोलते. तर नेमकं पुढे काय होणार हो हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.